तर welcome to my blog. तर आज आमचा ब्लॉग आहे डेकोरेशनवर. हा माझ्यासोबत आहे पिल्या शिंदे, युट्यूबर.
युट्यूबर
युट्यूबच्या चॅनलचं नाव बोल भावा.
प्रियेश शिंदे आपलाच नाव आहे. जाऊन सर्च करा युट्यूबवर, आपल्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. खूप व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत. आणि हे आमचे नवीन ब्लॉगर आहेत, त्यांच्या व्हिडिओ तुम्ही बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुम्ही बघू शकता आमचं डेकोरेशन चालू आहे. हा नांगडा उडा गँग बघा, डेकोरेशन चालू आहे. सर्व पसारा पडलेला आहे बघा, सर्व पसारा पडलाय.
तर तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन कमेंटमध्ये नक्की सांगा.
अरे झालंच नाही अजून तर काय.
ही झाकी है, अभी सब बाकी है.
उद्या दाखवतो पूर्ण डेकोरेशन कसं झालंय ते गणपती सकट.
फाटला
Butterfly on back,
stomach भाई. ए ऐक ना, तिथं कसं लावलेलं आहे होय तो. ए भाई,
बटरफ्लाय ऑन बॅक बघू शकता जिम बिल्डर आपला.
ए भाई,
हे बघा, इनको देखो, डुलतय बावला, डुलतय आपला.
पूर्ण कुंडाला पण टाकली.
इकडे डेकोरेशन चालू आहे आणि आमचा भाऊ बघा काय करतोय.
चल आपण एक रील बनवूया काय?
याला फटाक्यांचा पडलाय.
पूर्ण ह्याच्यावर पसरत असतो बाप्पा, ते टिपक्यांचं काय आहे ते.
काय बोलणार आता, सर्व फटाके बघतो.
ते अजून वरतीच आहे, ते अजून काढलेलंच नाहीये.
आणि इकडे सर्व डेकोरेशन करतायत.
हे आतमध्ये लावा.
हा बघा बिल्डर यांना सतवतोय.
लवकर कर, व्हिडिओ कर, मी रील करायचं.
सगळे कामं मी केलेली आहेत. हे तिघं फक्त व्हिडिओ काढायचे कामं करत आहेत. तर माझी विनंती आहे बोरिवली गावाला की ह्यांना वाईट टाकण्यात यावं.
इकडे सर्व डेकोरेशन.
आणि माझ्या पप्पांमध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही तिघांना ते वाईट टाकू शकतात.
या, या. आम्ही परत गावात येऊ शकतो.
आता अनबॉक्सिंग करतोय, आता अनबॉक्सिंग करतोय.
बोलू गाणं बोलू.
बोल ना बाबू.
आले तुफान किती, जिद्द ना
हे गुड्डीच चला, आपण वरती हे लावूया.
झेप घेतली आकाशी, स्वप्न झाले पुरे, लढलो पण रडलो मी, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद
पिल्याची सुंदर.
आयटमची हाय पुण्य आहे.
पिल्याची सुंदरी.
लढतो आम्ही येड्यासारखा. ही बघा.
पिल्या दिसत नसेल पण समजून घ्या.
फर्स्ट वाली, सेकंड वाली, थर्ड वाली. माल पियेंगे हम तो, माल पियेंगे माल.
हो ना, आपला डेकोरेशन पूर्ण रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. डेकोरेशन बाबा बसले तिकडे. डेकोरेशन पूर्ण रेडी झालेलं आहे. कसं वाटतंय डेकोरेशन कमेंट करा. तर ब्लॉग इथेच आता एंड करतो आणि उद्याचा ब्लॉग आपला गणपती आणायला जाणार आहे, त्याच्यावर बनवणार आहे. तर चला भेटू मग उद्या, बाय बाय.